Amravati जिल्ह्यातील Daryapur/तालुक्यातील थिलोरी इथं मागील गेल्या कित्येक वर्षापासून विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळं ग्रामस्थांनी वारंवार महावितरण कार्यालय दर्यापूर इथं निवेदन सादर केलं. मात्र त्या निवेदनाची अद्यापही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. उन्हाळ्यामध्ये विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं याचा नाहक त्रास ग्रामस्थांना भोगावा लागला. तर आता पावसाळा सुरू होताच हवा पाणी हलक्या स्वरूपात आल्यास गावातील विद्युत पुरवठा तब्बल 12 ते 14 तास खंडित होतोय. महावितरणच्या वतीनं इलेक्ट्रिक पोलवर चिनी मातीचे डिश लावल्यानं पावसाळ्यात ते चिनी मातीचे डिश खराब होत असल्यानं विद्युत पुरवठा खंडित होतोय. तर आमला इथून विद्युत पुरवठा हा थिलोरी इथं केला जातोय. मात्र विद्युत पुरवठा हा आमला इथून न करता दर्यापूर इथून सुरू करावा अशी मागणी सुद्धा ग्रामस्थांनी केली होती. मात्र ग्रामस्थांच्या विविध मागण्यांसंदर्भात महावितरणनं दुर्लक्ष केल्यामुळं अखेर आज आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी थेट महावितरण कार्यालय गाठून आधी महावितरण कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं. मात्र अधिकारी वेळेवर हजर न झाल्यानं अखेर ग्रामस्थांनी महावितरणच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला बेशरमचं झाड देऊन निषेध केला. तर 8 दिवसात थिलोर येथील विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आता ग्रामस्थांनी दिलाय. त्यामुळे झोपेत असलेल्या अधिकाऱ्याला आता तरी जाग येणार का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
लोक इथं आले आणि अधिकाऱ्यांना टाइम दिलेला ठिकाणी अधिकारी अजूनही आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही समस्त थिलोरी ग्रामवासी बेशरमचं झाड देऊन या आठवडे साहेबांचा निषेध करतो. गेल्या कित्येक वर्षांपासून इलेक्ट्रिक संदर्भात आमच्या गावातल्या समस्या आम्ही या अधिकाऱ्यांना मांडलेल्या आहेत, परंतु अधिकारी या आमच्या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे आम्ही समस्त आज थिलोरी ग्रामवासी साहेबांच्या या खुर्चीला बेशरमचं झाड देऊन या गोष्टीचा आम्ही या निषेध करत आहे.
ची मागणी ही आहे, थिलोरी इथे सतत विद्युत पुरवठा मागील 1 ते 1.5 वर्षापासून सतत विद्युत पुरवठा खंडित होत आहे. त्याच्याबद्दल आम्ही मागल्या वर्षीपासून सतत उपअभियंता यांना मागच्याही वर्षी निवेदन दिलं, याही वर्षी आम्ही त्यांना आधी निवेदन दिलेलं आहे की आमच्या येथील विद्युत पुरवठा सुरळीत करून द्यावा, पण त्यांनी आमच्या कोणत्याही निवेदनाची दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व आज ग्रामस्थ थिलोरी येथील इथे ठिय्या आंदोलन देत आहे.
अधिकारी काय म्हणा, अधिकारी आहे का?
इथे आल्यानंतर आम्हाला त्यांनी 12 वाजता बोलावलं होतं भेटण्याकरिता, पण इथं आल्यानंतर कोणीही उपस्थित नाही, कोणीही आमची माहिती आम्हाला सांगित नाही व्यवस्थित कधी येणार आहे, काय येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे त्यांची वाट बघत बसलेलो आहे.